नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून मिळणार हा आर्थिक लाभ. बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. जानेवारी महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात घेतला जातो आणि जुलै महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान घेतला जातो. कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी आहे महागाई भत्ता वाढी संदर्भात. मार्च दोन हजार चोवीस मध्ये केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवला होता. आधी कर्मचाऱ्यांना छेचाळीस टक्के दराने महागाई भत्ता दिला जात होता, मात्र यामध्ये सरकारने चार टक्क्याची वाढ केली आहे. यानुसार महागाई भत्ता पन्नास टक्के एवढा झाला असून ही वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू झालेली आहे. कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो. जानेवारी महिन्यापासून आणि जुलै महिन्यापासून अशी दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जात असते. जानेवारी महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय हा मार्च महिन्यात घेतला जातो आणि जुलै महिन्यापासूनच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान घेतला जातो. दरवर्षी असेच घडते. यामुळे यंदाही सप्टेंबर महिन्यात जुलै जुलै दोन हजार चोवीस पासूनचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय होऊ शकतो असे बोलले जात आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पन्नास टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून यामध्ये आता तीन टक्क्याची वाढ होणार आहे. अर्थातच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्क्यावर पोहोचणार आहे. ए I C P आयच्या जानेवारी ते जून या कालावधीच्या आकडेवारीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता यावेळी तीन टक्क्यांनी वाढणार आहे असा अंदाज आहे. याबाबतचा निर्णय हा पुढील महिन्यात म्हणजेच सप्टेंबरमध्ये होणार असल्याचे म्हटले जात आहे. सप्टेंबरमध्ये होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत याबाबतचा निर्णय होईल अशी आशा आहे. असे झाल्यास सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत अर्थातच जो पगार ऑक्टोबर महिन्यात कर्मचाऱ्यांच्या हातात येईल त्या पगारासोबत जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम आणि महागाई भत्ता वाढीचा लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे.